आपल्या shahada शहरात शिवमहापुराण कथेचा अमृत वर्षाव तर होणारच आहे, पण मी तुम्हाला आत्म्याला परमात्म्याशी जोडणाऱ्या Bramhakumaris च्या या 12 ज्योतिर्लिंग दर्शनाच्या ठिकाणी घेऊन आली आहे. चला. हे आहे भूतलावरचं पहिलं मानलं जाणारं सोमनाथ ज्योतिर्लिंग. हे आहे आंध्र प्रदेशातल्या श्रीशैल पर्वतावरचं मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. कैलास पर्वतासमान याला मानलं जातं. हे आहे तिसरं मध्य प्रदेशातल्या धार्मिक राजधानी उज्जैन येथे स्थित महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. नर्मदा किनारी वसलेलं हे चौथं ज्योतिर्लिंग म्हणजे ओंकारेश्वर. शंकराचं अत्यंत प्रिय ठिकाण ते म्हणजे हे केदारनाथ. सूर्योदयानंतर ज्याचं दर्शन होतं ते सह्याद्रीच्या कडेकपाऱ्यात वसलेलं भीमाशंकर ज्योतिर्लिंग. प्रलय आल्यानंतर सुद्धा ज्याचा विनाश होऊ शकत नाही असं ते काशीत वसलेलं काशी विश्वेश्वराचं देवस्थान. गोदा किनारी वसलेलं हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग. संभाजीनगर जवळ असलेलं हे आहे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. चार धामपैकी एक मानलं जाणारं हे आहे रामेश्वरमचं सगळ्यात सुंदर ज्योतिर्लिंग. या शिवमहापुराण कथेनिमित्त उभारण्यात आलेल्या भक्ती नगरीत आपल्याला 12 ज्योतिर्लिंगांचं दर्शन तर करायला मिळणारच आहे. मग आणखी काय हवं? तर आणखी हवं ते या व्हिडिओसाठी एक लाईक आणि सबस्क्राईब, कारण मी तुम्हाला देणार आहे या कथेची संपूर्ण अपडेट नुपूर टीव्हीवर.